नाशिकचे पालकमंत्रीपद लाचार, लोचटपणे मागताहेत, माजी मंत्री खडसेंची महाजनांवर नाव न घेता टीका. नाशिकचे पालकमंत्री पदे मिळावी अशी मागणी लाचारपणे व लोचटपणे काही मंत्री करत असल्याची टीका माजी मंत्री आमदार एकनाथराव खडसे यांनी आज पत्रकार परिषदेत केली. ही पत्रकार परिषद त्यांच्या निवासस्थानी झाली. नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा अजून सुटलेला नाही, कुंभमेळ्याची कामे अजून सुरू झाली नाहीत असा प्रश्न विचारल्यावर खडसे म्हणाले की नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा अजून सुटलेला नाही, तरी काही मंत्री हे मला पालकमंत्री पद द्या, मला पालकमंत्री पद द्या असे लाचारपणे व लोचटपणे मागणी करत आहेत. या मागणीला लाचारपणाच म्हणावं लागेल. काही कारणासाठी पालकमंत्री पदाची मागणी ते करत आहेत. स्वाभिमानाने पालकमंत्री झाले पाहिजे. नाही हो पालकमंत्री मला करा, मला सांभाळा, मला पालकमंत्री करा असं सांगणं ही लाचारीच आहे. असे करताना जो हेतू आहे तो सौम्य नसतो असाही टोला खडसे यांनी लगावला.
शरद पवार आणि अजितदादा पवार हे काही दिवसापासून एका व्यासपीठावर काही कारणानिमित्त, व्यक्तिगत कार्यक्रमानिमित्त किंवा राजकीय कार्यक्रमाच्या निमित्त दिसत आहे आणि त्यावरून अशा चर्चा होत आहेत. पण मला असं वाटतं की चर्चेला काही अर्थ नाही. इथे एकत्रीकरणाचा कोणताही संकेत पक्षाच्या माध्यमातून कार्यकर्त्यापर्यंत पोहोचलेला नाही.
हो, तुमचा पण आतापर्यंत राजकारणाचा मोठा अनुभव आहे. मात्र राजकारणाच्या एवढ्या प- प्रवासामध्ये आतापर्यंत तुम्ही सुद्धा असं बघितलं नसेल की अ, सात महिने झाले तरी ज- राज्यामधले दोन जिल्हे जे आहेत ते पालकमंत्र्याविना या ठिकाणी कारभार चालतो आहे. त्यामध्ये रायगड असेल किंवा नाशिक असेल.
मला पालकमंत्री करावं म्हणून वेगवेगळ्या मंत्र्यांमध्ये चढाओढ आहे. रायगडचा असेल का नाशिकचा असेल, मला असं वाटतं की कशासाठी मला या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद पाहिजे, म्हणजे याच्यामागे काहीतरी स्वार्थ आहे. कोणत्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं तरी ते पालकमंत्रीपद हे महाराष्ट्र शासनाचं काम करण्यासाठी आहे. मला महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून आपल्या नाशिकचंच पालकमंत्री पाहिजे की मला रायगडचंच पालकमंत्री पाहिजे, हा आग्रह धरणं म्हणजे त्या ठिकाणी एक स्वार्थाचं लक्षण दिसतं आहे. हा लोचटपणा आहे, लाचारी आहे आणि या लाचारीपायी महाराष्ट्रातले मुख्यमंत्रीसुद्धा याच्याबद्दल निर्णय घेऊ शकले नाही, ही शोकांतिका आहे.